हॅलो गाईज, आपल्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आहे उत्तर पूजा करायची आपल्याला आणि कालचा गुरुवार झाला, तर उत्तर पूजा कशी करतात आणि कशा प्रकारे करायची असते, तर चला मग कंटिन्यू राहा. तर कुठलीही पूजा म्हटलं म्हणजे त्याची उत्तर पूजा करणं खूप महत्त्वाचं आहे. तर इथे आपला दिवा अखंड राहतोच. तर इथे अगरबत्ती वगैरे लावून घेते मी आणि सर्वात प्रथम पहिले आपल्याला आपल्या कपाळाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे की जेणेकरून आपली जी पूजा आहे ती व्यवस्थित, कारण कपाळाला कुंकू असणं खूप महत्त्वाचं आहे. तर आता इथे अगरबत्ती लावून घेते मी आणि सर्वात पहिले हळदी कुंकू आपल्याला सगळ्या देवतांना लावून घ्यायचं आहे. तर बघू शकता, सर्वात पहिले मी लावून घेते आहे आणि नंतर मग आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे. सगळीकडे पूजा करायची व्यवस्थित आणि सगळे देव हलवून घ्यायचे, कारण आपल्या इथं ते देव आपण पूजा करून त्यांना आपल्या इथे स्थापन केलेलं आहे. तेथे मी देव उचलून घेतलेले आहेत आणि हे जे फुलं आहेत ते निर्मल्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत, जिथे आपण निर्मल्य तुम्ही जे खत तयार करता किंवा कुंडीमध्ये जमा करता त्या प्रकारे. आणि जिथले तिथे वस्तू ज्या आहेत त्या आपल्या ठेवून घ्यायच्या आहेत. आणि पाण्याचं काय करायचं, कलशाचं काय करायचं ते पण खूप महत्त्वाचा भाग आहे. तर कलशातले जे पानं आहे ते 5 प्रकारचे पानं कलशातल्या पाण्यामध्ये आपल्याला बुडवून सगळ्या घरामध्ये शिंपडायचं आहे. जे काही नकारात्मक शक्ती राहते ती चालली जाते. तर बघू शकता तुम्ही, हलवताना मी कलश हलवला आहे आणि नंतर मग त्यातलं सगळं जे साहित्य आहे ते उचलायचं आहे. आता इथे जे वस्त्र आहे कलशाचे ते काढून घेतले आहेत. तर आता इथे जे आहे सगळ्या घरामध्ये शिंपडायचं आहे पाणी याच पाना बुडवून. तर बघू शकता तुम्ही. आणि हे जे 5 प्रकारचे हे जे नारळ आहे, हे नारळ आपल्याला 4 गुरुवार हेच नारळ आपल्याला वापरायचं आहे. आणि हे जे 5 डहाळ्या आहे या 5 प्रकारच्या दिशेने आपल्याला टाकायच्या आहे, जसं पोथीमध्ये पण सांगितलेलं आहे तर त्याप्रमाणे. तर आता हे सगळं उचलून घ्यायचं आहे आणि हे जे रांगोळी वगैरे आहे ते मी कपड्याने पुसून घेते, कारण उत्तर पूजा आपण जेव्हा पूजा मांडतो तेव्हा रांगोळी काढतो वगैरे, तर ते सर्व पहिले उचलून घ्यायचे आहे. तिथे थोडंसं पाणी घालून आपल्याला सारवून घ्यायचं आहे पाण्याने, तिथे हळदी कुंकू वाहायचं आहे आणि फुलं अर्पण करायचं आहे. तर अशा प्रकारे उत्तर पूजा ही जी केली जाते. घ्यायचं आहे, जमिनीला सारवून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि तिथे मग आपल्याला हळदी कुंकू आणि फूल वाहायचं आहे, कारण तिथे आपण पूजा मांडलेली आहे आणि नमस्कार करायचा आहे. आणि आपण जी पूजा मांडलेली आहे त्यासाठी पण देवाला प्रार्थना करायची आहे. तशी पूजा केली ती तशी तुम्ही निर्विघ्नपणे पार पाडली आहे त्याचं जे उत्तरपूजा आहे ती मी करत आहे. जे आपल्या मनामध्ये इच्छा आहे ते पण आपल्याला करायचं आहे. तर आता इथे पूजा वगैरेचं सगळं उचलून घेतलेलं आहे मी. आणि आता इथे आज आहे शुक्रवार, तर कलश बदलायचा होता मला. तर इथे कलश जो तांबे आहे तो पूर्ण स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यातलं पाणी जे आहे खराब झालेलं असेल किंवा चांगलं असेल तर तुम्ही कधी करता याच्यावर आहे. कोणी 8 दिवसांनी कलश बदलते, कोणी पौर्णिमेला कलश बदलते, अशा प्रकारे राहते. तर आता इथे मी आंब्याचे पानं घेतलेले आहेत. तर कोणी 8-8 दिवसांनी पण बदलते, मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही आपला मंगल कलश जो आहे तो आपल्याला बदलायचा असतो. तर इथे आता जे आहे धागा आपल्याला गुंडाळून घ्यायचा आहे. 5 प्रकारे वगैरे 5 करू शकता किंवा ते 5च हे राहते. आता इथे आपल्याला स्वस्तिक जे आहे सर्वप्रथम स्वस्तिक काढून घेते किंवा लावून घेते. स्वस्तिक काढायचा आपल्याला कुंकवाने आणि खालून वर बोटं गेले पाहिजे. असे 5 प्रकारे 5 बोट लावून घ्यायचे आपल्याला आणि हळदीचे पण लावून घ्यायचे. तर मंगल कलश आपल्या घराचं रक्षण करण्यासाठी वगैरे राहते. आपल्या कुलदेवतेचा आहे आणि आपली कुलदेवता जी आहे ती आपल्या घराचं रक्षण करते आणि आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदवते किंवा येते. आता इथे यामध्ये मी सुपारी, पैसा, फूल आणि दुर्वा जे आहे ते आपल्याला कलशामध्ये घातलेलं आहे. आणि हे वस्त्र जे आहे ते किंवा साडी म्हणू शकतो किंवा आपल्या कलशासाठी जे वस्त्र आहे ते तर बघू शकता तुम्ही. याचा पण व्हिडिओ मी टाकलेला आहे. आणि उरलेल्या कापडापासनं आपण घरी आपल्या देवासाठी वगैरे वस्त्र बनवू शकतो. बाजारामध्ये पण भरपूर प्रकारचे वस्त्र किंवा कापड मिळते. इथे बघू शकता तुम्ही, जसे दागिनेच घातलेले आहेत अशा प्रकारे झालेलं आहे. तर आता इथे 5 प्रकारचे पानं पण मी धुवून घेतलेले आहेत स्वच्छ. 5 पानं आपल्याला आंब्याचे किंवा विड्याचे पानं ठेवायचे आहे. तर नारळ पण मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये हळदी कुंकू आपल्याला टाकून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला कलश तयार करायचा म्हणजे नारळाला मी थोडीशी हळद लावणार आहे, हळदीचं लेपन आणि कुंकू. तर भरपूर जण छान सजवतात, तर आपल्याला साध्या सिंपलप्रमाणे मी करते. तर इथे हळदीचं थोडंसं जे नारळ आहे त्याला हळद लावून घेते आणि कुंकू लावते. आणि आज वेणी गजरा म्हटलं तर गजरात फुलं काही नव्हते, पण शेवंतीचे होते, तर मग मी गजरा वेणी तयार केली. तर वेणीचे पण व्हिडिओ भरपूर टाकलेले आहेत नवरात्रीमध्ये वगैरे. तर अशा प्रकारे आपल्याला हळदीचं लेपन आणि मध्यभागी कुंकू लावून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता इथे आपल्याला नारळ जे आहे ते ठेवून घ्यायचं आहे.
नारळ व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. तुम्हाला पानं किती आतमध्ये पाहिजे त्याप्रमाणे. आणि आता इथे मंगळसूत्र जे आहे देवीचं ते घालून घेते मी. आणि जेवढा तुम्हाला शृंगार मुखवटे वगैरे मिळतात ते पण तुम्ही लावू शकता, नथ वगैरे पण घालू शकता. पण माझी साधी सिंपल पद्धतीने मंगल कलश करत असते मी, मंगल कलश मांडत असते. तर इथे वेणी तयार करून घेतली आहे फुलांची. तर इथे स्थापना केली मंगल कलशाची आणि साधी सिंपल पूजा. शेअर करा, सबस्क्राईब करा. तर साधी सिंपल माझी उत्तर पूजा आहे. तर आज आपण बघणार आहोत रेसिपी. तर इथे पनीर घेतलेलं आहे मी, आज पनीरची भाजी आहे. तर इथे किसून घेतलेलं आहे पनीर. साधी सिंपल आपण ढाबा स्टाईल आज बनवणार आहे. आणि मसाला मी भरपूर प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, मसाला मी तयार करून ठेवते 3-4 दिवसाचा, कारण भरपूर कधी कधी आपण कडधान्य वगैरे करतो तर थोडासा मसाला लावतो, खोबरं, आलं लसूण पेस्ट वगैरे. तर इथे मसाले काढून ठेवलेले आहेत सगळे, पण मी साधेच आपण करणार आहोत, जास्त उग्र नाही करणार आहोत. तर इथे पॅनमध्ये तेल गरम गरम करायला ठेवलेलं आहे. तेलामध्ये जिरं मोहरी घातलेली आहे. हा मसाला मी तयार करून ठेवलेला आहे. आणि इथे आहे थोडंसं तुम्ही बेसन घेऊ शकता किंवा काजूची पेस्ट करू शकता. इथे धने पावडर, खोबरं, खाकस घेतलेलं आहे, कसुरी मेथी घेतलेली आहे, हळद, काळा मसाला, लाल तिखट आपल्या इच्छेनुसार घालायचा आहे. आता तेल तडतडलं आहे, जिरं मोहरी पण तडतडली आहे आणि इथे मसाला पण मी आता घातलेला आहे. तर मसाला हा कच्चा आहे, खोबरं, टोमॅटो, कांदा, लसूण, आलं तर इत्यादी मी या मसाल्यामध्ये घातलेला आहे. मसाला चांगला परतल्यानंतर याच्यामध्ये तुम्ही बेसन किंवा काजूची पावडरसुद्धा टाकू शकता की जेणेकरून भाजीला घट्टपणा येईल. तर इथे चांगला परतवून घ्यायचा आपल्याला मसाला, कारण आपला कच्चा आहे. तर तुम्ही भाजूनही मसाला तयार करून ठेवू शकता. तर आता आहे तो चांगला शिजल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये सुके मसाले घालायचे आहे. तर बघू शकता तेल पण सुटलेलं आहे. तर त्याच्यामध्ये सगळे सुके मसाले जे मी घातलेले आहे, खोबरं, खाकस आणि आपले जे सुके मसाले आहेत ते. आणि आता परत परतून घ्यायचा आहे चांगला आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे मसाला पूर्ण, कारण भाज्या करण्याची पण पद्धत असते. तर ही साधी सिंपल आहे आणि याच्यामध्ये मसाल्यामध्येच मी थोडंसं मिरे, जिरं आणि जो मसाला खडा मसाला मिळतो तो घातलेला आहे. तर कधी कधी आपण मसाल्याच्या भाज्या करतो तर मी हा मसाला तयार करून ठेवते, तर झटपट होतो, झटपट भाजी बनते. तर अशा प्रकारे आपल्याला चांगलं परतवून घ्यायचं आहे. बेसन किंवा तुम्ही काजूची पेस्ट म्हणा किंवा काजूची पावडरसुद्धा टाकू शकता.
तर इथे तेल सुटत आहे. इच्छेनुसार तिखट टाकायचं. आपल्याकडे आपल्या कुटुंबातले लोक कसे खातात, किती तिखट खातात. आणि तेल सुटल्यावर आपल्याला याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. आणि छान उकळी आल्यावरती यामध्ये पनीरचे जे आपण चिप्स म्हणा किंवा किसलेला आहे ते टाकायचं आहे. तर फोडी केल्यापेक्षा किस केलेला टाकला तरी भाजी खूप टेस्टी बनते. तर कशी वाटली तुम्हाला भाजीची रेसिपी नक्की सांगा. आवडलं असेल तर एक लाईक करा. आणि आजची उत्तरपूजा, प्रत्येकजण उत्तरपूजा वेगवेगळ्या पद्धतीने करते. तर आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन सोबत दाबा, जेणेकरून व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि आजची रेसिपी कशी झाली ती पण सांगा.